रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजेच नागपंचमी होय. यावर्षी एकोणतीस जुलैला हा सण आलेला आहे आणि नागपंचमीपासूनच सणांना सुरुवात होत असते. अतिशय सुंदर आणि पुण्यपावन असणारा हा महिना आणि त्यामध्ये हा पहिलाच सण आहे. हिंदू धर्मातील सण आणि उत्सवांची रेलचेल श्रावण महिन्यापासूनच सुरू होते. त्यातील महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. या सणाला धार्मिक दृष्टिकोनातून खास महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला नागदेवतेची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी श्रद्धेने नागदेवतेची पूजा केल्याने दुःख दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात आणि ग्रहदोषसुद्धा कमी होतात. यंदा या शुभ दिवशी योगही बनत असल्यामुळे नागपंचमीचा दिवस अतिशय शुभ आणि पवित्र मानलेला गेलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया या दिवशी आपल्याला कोणकोणत्या विधी आणि कोणकोणत्या पूजा करावयाच्या आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत, घरातील पूजास्थळी किंवा जवळच्या मंदिरात जाऊन व्रतसंकल्प घ्यावा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ खडूने किंवा कोळशाने नागदेवतेची आकृती तयार करावी. शक्य नसेल तर नागदेवतेचा फोटो लावून त्यावर पूजन करावे. नागदेवतेला दूध, फळं, फुलं, पुष्प अर्पण करायचे आहेत आणि त्यासमोर दिवासुद्धा लावायचा आहे. आता नागपंचमीच्या दिवशी जो नैवेद्य केला जातो तो अनेकांचा म्हणजेच प्रत्येकांचा वेगवेगळा असू शकतो. कुणी फक्त सेवयाचा नैवेद्य या दिवशी नागदेवतेला समर्पित करतात, तर कुणी फक्त उकडलेल्या पुऱ्या याचा नैवेद्यच समर्पित करतात, कारण या दिवशी काहीही तळलं जात नाही आणि स्वयंपाक करताना सुद्धा चुलीवरती तवा ठेवू नये असं विधान आहे. म्हणून नागदेवतेला नैवेद्य अर्पण करताना तो अगदी उकडलेलाच नैवेद्य असायला हवा. नैवेद्य समर्पित केल्यानंतर धूप दीप दाखवून आरती केली जाते आणि मग नागपंचमीची जी पोथी आहे ती श्रवण केली जाते किंवा पठण केली जाते. काही लोक शेतात जाऊनही जे वारुळ आहे त्या वारुळाची सुद्धा पूजा करतात असं मानलं जातं. या वारुळामध्ये नागदेवतेचा निवास असतो, म्हणून त्या ठिकाणी दूध, लाह्या आणि नैवेद्य समर्पित केला जातो.
तसेच काही ठिकाणी दूध भाताचा नैवेद्यसुद्धा समर्पित केला जातो. सर्वात विशेष म्हणजे या दिवशी नागदेवतेची पूजा का केली जाते, तर सगुण रूपामधील भगवान शिवच नागदेवता आहेत असं समजून आपण पूजा करत असतो. कारण या दिवशी नागाची पूजा केल्याने म्हणजेच भगवान शिवाची कृपा आपल्यावर होत असते. सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणेच हे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणामध्ये शिवलहरी उत्पन्न होत असतात आणि उत्पन्न झालेल्या शिवलहरी जीवाला तीनशे पासष्ट दिवस आकृष्ट करत असतात. म्हणजेच शिवाची शक्ती आपल्याला तीनशे पासष्ट दिवस भेटत असते. म्हणून या दिवशी महिलांनी सुद्धा नागदेवतेची पूजा करावयाची असते. ज्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते त्या दिवसापासून नागदेवता सर्व महिलांना आपली बहीण मानतात आणि आपणही त्यांना आपला भाऊ मानून त्यांची पूजा केली तर ते आपलं रक्षण करतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. असे केल्याने म्हणजेच नागदेवतेचे पूजन केल्याने आपल्यावरती नागदेवतेची कृपा होत असते. नागदेवतेची बहिणीवर माया, सदैव त्याची बहिणीवर कृपेची छाया. पाच युगापूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले, जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे मी रक्षण करील. यामुळे या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नाग हा परमेश्वराच्या अवताराशी म्हणजेच सगुण रूपाशी संबंधित आहे. सागर मंथनासाठी कूर्मावताराला वासुकी या नागाने सहाय्य केले. श्री विष्णूच्या तमोगुणातून शेष नागाची निर्मिती झाली.
भगवान शंकराच्या अंगावर नऊ नाग आहेत, त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागाचे पूजन करणे म्हणजेच नऊ नागांच्या संघाच्या एका प्रतीकाचे पूजन करणे होय. तसेच या दिवशी काही गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत, काही गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. त्या कोणत्या? तर नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उकरणे, नांगरणे यासारख्या कृती करणे निषिद्ध आहे. मात्र वर्षातील इतर दिवस या कृती करण्यास बंधने नाहीत. नागपंचमीच्या दिवशी निषिद्ध कृती न करण्यामागील शास्त्र आणि त्या कृती केल्याने होणारी हानी जाणून घेऊया. नागदेवता ही इच्छेशी संबंधित देवता आहे. तो इच्छेचा प्रवर्तक आहे. इच्छेचा प्रवर्तक म्हणजेच इच्छेला गती देणारा किंवा सकाम इच्छेची पूर्तता करणारा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन्य तत्वांच्या इच्छा लहरी भूमीवर अवतरलेल्या असल्या कारणाने वायुमंडलामध्ये नागदेवताजन्य तत्वाचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे कापणे, चिरणे, तळणे या कृतीमधून रजतमाशी संबंधित इच्छा लहरी निर्माण होतात. या स्पंदनाच्या व्यक्तीवर परिणाम होतो. तसेच देवताजन्य इच्छा लहरींच्या कार्याला अवरोध होतो. यामुळे नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यास अडथळा प्राप्त होऊ शकतो. म्हणून या दिवशी कापणे, नांगरणे, भूमी उकरणे यासारख्या गोष्टी केल्या जात नाहीत. या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला पाप लागण्याची शक्यता असते. आता पूर्वीच्या काळामध्ये जे ला राहणारे लोक आहेत पृथ्वीवरती, ते कंदमुळं खात होते, फळं खात होते आणि ते कंदमुळं उकडून खाण्याची पद्धत होती. त्यामुळे कापणे, चिरणे यासारख्या गोष्टी त्यांच्या हातून घडत नसल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचे पातक लागत नव्हते. पण आज आधुनिक काळामध्ये आपण प्रत्येक भाजी, प्रत्येक फळ चिरून आणि कापूनच घेतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा केल्याने अमाप पुण्य आपल्या पदरामध्ये पडणार आहे आणि यामुळे जे सर्प भय आहे ते आपल्या जीवनातून निघून जाते. तसेच विध विषबाधा होण्याचे संकटसुद्धा टळत असते. या दिवशी घरामध्ये स्वच्छ लाकडी पाटावर गंध आणि हळद कुंकू यांच्या मिश्रणाने पाच फण्यांचा नाग काढावा किंवा रक्तचंदनाने नऊ नागांच्या आकृती काढाव्या. काही ठिकाणी मातीचा नाग बनवूनही त्याचे पूजन केले जाते. नागांची पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या नऊ नागांची नावे घेऊन गंध, अक्षदा आणि फुले वाहावीत. घरातील लोकांनी दुर्वा, फुले, लाह्या, हरभरे इत्यादी पदार्थ वाहावेत. म्हणजेच नाग आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला कधीही नागदेवता दुःख देणार नाही. म्हणून या दिवशी सर्वात विशेष महिलांनी नवे वस्त्र परिधान करून नागदेवतारूपी आपल्या भावाची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी महिलांनी झोका खेळणे हा सुद्धा एक नियम आहे. कारण जणू काही नागाच्या रूपात भाऊ आपल्या घरी आलेला आहे त्याचा आनंद म्हणून झोके सुद्धा आपल्याकडे खेळले जातात. अशी ही नागपंचमीविषयीची माहिती आहे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.